काय वहिनी, काय काय?
काय नाही बघा भाऊजी.
हा.
अं, अहो चाकूच नाही बघा, चाकू पाहिजे आहे.
होय.
आणि कुठं घरात शोधला तुटलाय का काय, कुठून टाकल्या पोरांनी बाहेर काय माहिती.
मग आता चाकू लागणारच आहे का?
चाकू लागणारच आहे हो.
लगेच आणतो मी तर.
कुठं आणणार भाऊजी तुम्ही?
मला काय करायचं, आणतो लगेच आणतो.
बरं होईल बघा, घेऊन या लवकर या. काय अहो कांदा बटाटो कापायचं बसलोय बघा मी, लवकर या भाऊजी.
हा
हम्म, हे आमच्या घरातलं का नेला? ह्याला काय माणसं आहेत, कवा पाहिजे तेव्हा घरात घुसतात आणि काय पाहिजे घेऊन जातात.
ठीक आहे, आणलो बघा चाकू.
आणलं का? कुठं आणलं?
मला काय करायचं ते तुम्ही सांगितलं, लगेच आणणार की मी.
कोणाच्या घरात चोरून बिरून आणलेलं नाही ना मग?
घरात कशाला आणू मी चोरून आणि कोणाच्या?
जाऊ दे, मला काय करायचं.
तुम्हाला मिळालं बास की. हा बरं, मी जाऊ का?
बास कांदा बटाटो कापायची थांबल्या भाऊजी मी कवापासून. अहो का चहा भेटून जा जाता या आणि परत.
नाही नाही, जातो जातो. हा हा हा.
ए, थांब. काय रे, चाकू कुठला आणला तुझ्या?
काय चाकू ते घरात द्यायला होतो, ते घरातच द्यायला होतो.
कुठला आणला चाकू? तुला जरा अक्कल आहे काय?
काय झालं?
बेगर सांगता घरात जातोयस तू, घुसतोयस, काय पाहिजे घेतोयस तू?
ते वहिनीला जरा बटाटो कापायचं होतं, कांदा कापायचं होतं.
अरे नवीन आणायचं मग,
काय झालं? शेजार धर्म करायला, शेजार धर्म करायला नको, शेजार धर्म करायला नको काय?
तू नवीन आणायचं. तू चाकू का आमच्या घरातला घेतलास रे? आमच्या घरात चाकू का घेतलास तू? परत आमच्या घरात घुसायचं नाही सांगतो. आणि काय आणलास काय?
बरं नाही काय नाही, ते चाकू तेवढंच घेतलं.
हा, दोन दिवसाला चाकू अडकावला तुझ्या हात, तू आज गावलायस तू.
ते वहिनी ते वहिनीच पाहिजे, वहिनीच पाहिजे होतं कांदा.
तुला बेगर सांगता कसली काय सवय करे घरात घुसायची?
बरोबर, घुसत नाही परत, परत घुसत नाही.
हा, घरातला बेगर सांगता तू आणि काय काय घेतलंस रे घरातलं आमच्या?
नाही नाही नाही, काय काय घेतलो नाही मी.
तू काय काय घेतलंयस मला सांग पहिला.
सा- बघा मी काय म्हणालोय सांग, ऐका जरा पहिला.
मग तू काय घेतलंयस?
ते वहिनीच पाहिजे होतं कांदा कापाला. अरे बटाटा.
अरे ती वहिनी बघते, बघून घेते की तिचं तुझं तुला कशाला उलटा उलाढाला करायला पाहिजे रे? आणि तू आमच्याच घरात का घुसतोयस तू?
शेजार धर्म करायला नको.
तू आमच्या घरात का घुसतोयस तू?
मी काय म्हणालोय, शेजार धर्म करायला पाहिजे का नको?
तू रिबोनचं गॉगल आमच्याच घरात आणलायस तू.
नाही नाही नाही, मी गॉगल घेतो नाही, ते वहिनी घालते व्हय गॉगल.
मग मग अरे म्हणजे तू काय ठराव केलास काय वहिनीला जे लागते ते आमच्याच घरातनं घेण्या जायचं म्हणून?
तसं नाही, म्हणजे शेजार धर्म करतोय मी जरा.
अरे शेजा तू आमच्या घरात काय येतोयस तू घर?
नाही नाही, परत येत नाही मी. म्हणजे अ, काय नाही नाही बाबा, काय नाही नाही, काय काय नाही.
तू काय काय नेलाय सांग. तू गॉगल मला गावतो ना, मग हे चाकू कसं गावला तुला? तुला तर घरात राह, तुला मॅनर्स तुझी बाबा आहे का नाही? जरा जरा सांगून झालेत नाही घरात बेगर सांगता घेऊन जातोयस तू.
मी कोण नव्हतं घरात म्हणून नाही का नाही गडबडीने ते वहिनीला जाऊन दिलं मी.
परवा माझ्या घरातली कॅप पण गेल्या.
ते वहिनी अं, भुका लागलेल्या लवकर.
आता काय वहिनी कॅप घालून फिरताय काय तू सांगायलास? तू मला शिकवायला लागलायस होय तू?
नाही नाही नाही, काय तेवढंच चाकू तेवढंच.
तू परत का नाही आमच्याकडे गेलास काय घरात बिगर सांगता तर तुला फोडतोच बघ खरोखर.
नाही नाही, हा हा, परत नाही नाही, हा, नाही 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 नाही. बर बर बर, नाही नाही नाही, हा बर बर, नाही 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 नाही, काय नाही काय नाही काय नाही नाही नाही, काय नाही काय नाही.
कळालं काय सांगतो? हा, आणि काय काय उचललंस काय? खरं खरं सांग आमच्या घरातलं, खरं सांग. नुसतं गावसून दे रे घरातलं काय तर गेलेलं आणि तुझ्या हातात, मग तू आणि मी लक्षात ठेव.
बर बर, हा, बर बर, हा बर बर, जाऊ का?
कळालं काय? जा आता. काय काय रे दीपक, अरे काय शिरपा कुठे भेटला का नाही?
काय बोल की. शिरपा नाही भेटला, ते लग्नाचा काय विषय चालू आहे?
अरे काय शिरपा कधी होणार लग्न? काय ते काय बघायला का नाही काय?
काय आता बघूया की, बघाय चालू आहे की.
हा
का काय दुसरं लग्न आहे म्हणलं हे होते की ना, अं, बघाय पाहिजे, पोरगी गावाय पाहिजे तशी त्या मापातले.
अरे ते शिरपाच काय तर-
हा
अरे
काय होत नाही म्हणजे
हे
धडपडलं तर होणार नाही.
काय?
आला बघ शिरपा आला बघ.
काय होत नाही म्हणजे काय? अरे माझ्या लग्नात काय बघताय की नाही तुम्ही?
बघणार की, करायचं. दम काय पाहिजे दम.
अरे प्रयत्न चालू आहे, बघायची आपण इकडे. अरे ते काय भाजी पिंड आहे, बाजारात गेली आणि लगेच घेऊन आली. एक लग्न बायको तर टिकूल नाही आणि दुसरं मन करा म्हणशान. हा
अरे मर्दाव करणार का नाही तुम्ही सांगा.
अरे करणार रे, दम खा की जरा, दम आहे का नाही तुला?
अरे करणार की, जरा सब्र कर की.
करा रे मर्दाव, करा लवकर करा.
करणार.
हाय तुझं चालू आहे विषय, कानावर घातले आपण.
तू बघ, तू हळद लावून बस, आम्ही लगीन करणार म्हणजे करणार.
अरे कसला युवा नेता मर्दा, काय होते की नाही बघा. हा
कृपा यंदा तुझं वाजवणार म्हणजे वाजवणार. एकदा वाजवलं म्हणजे बास का नाही?
युवा नेता आहेस मर्दा, लवकर करा.
शंभर टक्के होणार, शंभर टक्के तुझं.
अरे गॅरंटी घेतली की विषय कट.
हा हा.
हा चल, काय झालं लगीन होतं रे? काम तर करत नाही काय नाही, आणि कुठले बघा.
काय करणार, काय तर करायला पाहिजे त्याच.
हा, कसं आहे, आपण अडकून फंद्यात पडायला नको.
अरे आपल्या गावातला आपल्या गावातला
हो म्हणाय हो म्हणायचं आणि सोडून द्यायचं. लग्न होत नाही त्याचं. एक टिकली एक टिकली नाही दुसरीला टिकणार आहे.
आपल्या गावातला मेंबर आहे, आपण करायला पाहिजे की.
तसं नसते ते, आपल्याला सगळं माहित असते. कशाला पाहिजे, हो म्हणायचं सोडून द्यायचं.
अरे कुठली तर गावातली बघायची त्याच्या लेवलची मिळणार की.
मिळाय पाहिजे का नको रे?
अरे ढूंढने से भगवान मिळतंय आणि ते मिळत नाही मर्दा.
मिळले त्याचं नशीब,
बघायचं आपण प्रयत्न करायचे.
मिळाल तर त्याचं नशीब.
वहिनी काय झालं, असं का बसलाय?
काय सांगू भाऊजी तुम्हासनी मी आता.
आणि काय आणि वस्तू आणायचं काय कुठली? मी आणणार नाही आता वस्तू मी काय.
अहो भाऊजी वस्तू बिस्तूच काय नाही,
हा हा,
डिवोर्स झालाय हो.
होय, मग
हा, आणि आता दुसरं स्थळ बघायचं आहे आणि पसंत बी पडाय पाहिजे की मला बी आहे.
स्थळ बघायचं होय? होय बरोबर आहे की.
हा, आयुष्याचं सगळं ब- प्रश्न आहे नाही, इकडं तिकडं आलतू फालतू काय उपयोग नाहीये.
होय होय, बरोबर आहे की.
मग आता तेच माझ्या डोक्यात घुमालय. आता बघायचं तर स्थळ चांगलं, हा मुलगा तर चांगला पाहिजे.
बरोबर.
होय होय.
म्हणजे मुलगीच्या मापाचा.
बर बर.
मग कुठं आहे काय तुमच्या नजरेत?
बघा बघा बघा.
हा हा, जर बघा असलं तर लई बरं होईल बघायला, मला लई बरं वाटेल.
स्थळ बघूया, कोणतर चांगलं बघून हे करावं घ्या. बर बर. स्थळ बघूया आपण, चांगलंच बघूया.
लई टेन्शन मध्ये आहे हो मी.
तेवढंच हवंय काम.
अहो बघणार ना तुम्ही?
बघूया बघूया की मग. बघतो बघतो. जाऊ का वहिनी मग?
हा जरा बघा. हा
हा हा.
दोनशे तीस पानं.
हे भावानो, माझं ठरलं म्हणून समजा.
अरे काय रे, कुठली बघितलास?
काय सांगाय,
अरे माधुरी नाही का माधुरी?
आपल्या हे गावची प- पलीकडची आहे.
हा तीच. तिथं घटस्फोट झाले म्हण.
अरे तुझी कधी सोडचिट्टी झाली रे?
हे मी आता दोघांचं भाषण ऐकून आलो रे.
या माधुरची सोडचिट्टी झाली?
काय सांगायलाय?
मग तू काय काळजी करू नकोस, आपण जाऊया.
बर
तुझ्या लग्नाचा विषय शंभर टक्के माधुरीवर आपण करायचा.
झालं करा रे भावानो माझ्या.
हे माझा शब्द आहे तुला.
वा, मी आता माझं स्थळ बघून आलोय.
हम्म.
काय तुम्ही दोघांनी ते माधुरीकडे जायचं आणि माझं तेवढं नाव थोडं करून माझं ठरवायचं.
ठीक आहे. ये ना बोल की जरा. हम्म.
दोघजण मिळून जाऊन माझं नाव थोडं करायचं तिथं आणि माझं ठरवून यायचं बा.
जातो रे आम्ही माधुरीच्या घरीच जातो. तुझ्याविषयी लग्नाचा विषय आम्ही करणार म्हणजे करणार, शंभर टक्के करणार.
हा, माझं ठरलंच पाहिजे. तुमच्या दोघांच्यावर विश्वास आहे माझा.
दीपक, चला याचं हुडवून टाकूया आपण.
चला चला चला,
माझं सोडचिट्टी झाली असेल खरोखर.
जाऊन बघून येतो, विचारा काय होते. चला की
जाऊया घरात, त्यांच्या चर्चा करूया. हे पण आपल्या पाठीमागे भरपूर दिवस लागले.
खरं चला चला, एखाद्या चांगलं झालं चांगलं करून टाका.
काय तर करून एकदा लिंक जोडून देऊयाच आणि आता ठरवूया.
चला की, चला,
करायला पाहिजे काय. तिचा तिचं सोडचिट्टी झाली, तिला पण ल- साथीदार पाहिजेच रे, आणि ह्याला बी पाहिजेच की.
सातारा पाहिजे की. चला चला चला, बघूया, चांगलं करू, चांगलं करून टाकूया.
आपण जाऊन बघूया, घरच्यांना सांगूया.
चला
आपला ऐकणार नाही तर कोण ऐकणार?
बघूया, जाऊन बघूया. हा बघायला काय
बघूया आपण, त्याचं कुठं लिंक जुळवायला पाहिजे.
या, जाऊया, जाऊया.
तेच काय ते घर.
हा एक धर बघूया.
चला, पण आहेत काय?
पुन्हा काय घरात
चला.
मॅडम?
या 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 या.
नमस्कार वहिनी.
हो युवा नाही तर तुम्ही आला गरिबांच्या घरला.
काय करणार, गावात काय तर समाजकार्य करा नको.
थांबा, खुर्च्या घेऊन येते एक दोन मिनिटात लगेच आले. थांबा. घर लहान आहे नाही, काय करायचं? बसा बसा.
बसा साहेब, बसा.
ते नव नेते साहेब, तुम्ही कसं काय आमच्या गरिबांच्या घराकडे आलासा?
बोला की. अहो यावं म्हणजे कसं, बरेच झालं आलो नाही काय नाही. म्हणलं कसं काय तब्येत पाणी विचारून जाऊया, आलतो वाटला तसं विचारून जाऊया म्हणून आलो आम्ही पण.
हा दा
दादा तुम्ही आला?
अरे काय काय संतोष, कसं काय नाही, हाय काय बरं आहे काय? बसा की.
ए बस दादा, अरे तुला हाक मारणारच होतो मी आता.
आणि काय माधुरी दिदी अजून भरपूर दिवस घरी आहेत, काय भानगड काय कळालं नाही.
ते मॅटर झाला आणि ते भाऊजी आमचं चांगलं नाही.
आणि काय झालं? नाही भाऊजी व्यवस्थित नाहीत. भाऊजी व्यवस्थित म्हणजे असं नेमकं काय झालं?
काय सांगायचं साहेब तुम्हाला, हं? काम धंदा तर एक बी करत नाही.
हम्म.
रोज उठून दारू प्यायचं, कुणाकडून बी पैसे मागायचे, दारू प्यायचे आणि घरी येऊन मारहाण करायचे पोटाला खायला. असं काय उपयोग त्याचा? भले भाजी भाकरी द्या त्यात आणून, खरं काय उपयोग नाही. रोज उठून मारायचं, शिवी गाळी, आणि त्यात काय अर्थ आहे का त्यात? मग नाही म्हणजे नाही, एकदा जाणार नाही म्हणजे जाणार नाही, असा विषय झालेला आहे. आता काय करायचं?
काय झालंय, आमच्या पार्टीने आमच्या घरच्यांनी पण काय ठरवल्यात, ज्यांच्या घरात बिकट परिस्थिती आहे तिथं आम्ही स्वतः जाणून घेत आहे की बाबा कुणाचं काय हाल चालू आहे, कुणाच्या घरात परिस्थिती कशी चालू आहे. आज कसं आहे, ज्याला आई वडील नाही त्याचं आम्ही आम्हीच आधार आमचा असावा म्हणून आम्ही प्रत्येक घरात कुणाला काय आणि कसं आहे नातीगोती हे पाहिजे तो.
पाहिजे.
शेवटी कसं आहे, तुम्ही पण अजून तुमचं वय गेलेलं नाही आहे, कुठं तर तुम्हाला पण भविष्याचा विचार करायला लागणार आहे, बरोबर आहे.
होय दा.
त्याच्यासाठी कसं आहे, कुठं जिथं तडते तिथं आम्ही तडजोड करायला तयार आहे हो. मग पुढं भविष्यात काय तुम्ही काय ठरवलं आहे काय नाही काय?
आता काय सांगायचं साहेब तुम्हाला, ठरवलंय खरं मनासारखं भेटायला तर पाहिजे की. हा
अहो म्हणूनच मी काय म्हणतोय, काकत कळसा गावाला वळसा.
म्हण- म्हणजे
म्हणजे काय, म्हणजे कसं असतंय, आपल्याच गावात आपल्या शेजारीच कोणतरी असा असतोय चांगला साथीदार, आणि आपण उगाच गावाला वळसा घालत असतो. हे बघा, तुमच्यासाठी गावात एक चांगलं स्थळ आहे आणि तुमचं काय वय गेले काय काय गेले? अहो आयुष्याला एक कने लाईफ पार्टनर हे पाहिजेच आहे. आणि कसं आहे, योग्य ते स्थळ कने आमच्याकडे आहे हो तुमच्यासाठी.
अहो तुम्ही माझ्याबद्दल बोलायला? देवा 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 ह्या.
अहो साहेब,
अहो नेते साहेब, अहो मी एकदम सुखात संसार करते. माझा घटस्फोट झालेला नाही आहे. हा, अहो माझ्या बहिणीचा घटस्फोट झालेला आहे. तुम्हाला कोण सांगितलं? त्याचं नाव सांगा मला. नाही नाही, खरंच तुम्ही नाव सांगा मला, नाव सांगा मला, नाव ऐकायचं आहे त्याचं.
नाही सांगतो घ्या, सांगतो घ्या, सांगतो घ्या.
साहेब ऐक, कुणाचं पण ऐकून कुणाच्या बी घरी जाऊ नये नी,
ते शिरप्या पहिला कुठं आहे बघा जरा,
चला चला सांगतो घ्या,
अहो
होत नाही चांगलं.
चला
ते शिरप्या कुठं आहे
असं,
चला चला
पहिला बघ जरा, शिरप्या कुठं आहे बघ जरा.
अहो ऐकून तरी घ्या.
आधी चला, आलो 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 येतो घ्या.
अरे काय त्या शिरप्यान पाप खळातून काढलं की आपल्याला? हा, अरे लोकांशी तोंडकशी पडलो, काय बोलायचं समजा मला.
बघा त्याला जरा तुम्ही, मी फायदा मी डोक्यावर चढून घेतला त्याला, त्याला बघा जरा, बघा त्याला जरा चाप चापकान हा त्याला त्याच्याला त्या त्याला गावला की मी तोडितोच, मी तोडितोच, तुम्ही बी तुडवा, बघूया चला.
ते शिरप्या कुठं आहे बघ जरा, शिरप्या चापका ना तो सापडून तुला सांगतो बरोबर. अरे मला तोंडकशी पडली तिने, गावचा एक प्रतिष्ठित व्यक्ती मी. हा दिवस झालाय कुणाचा, सांगतोय कुणाचा.
दिसतोय का बघा, येईल बघा आता थोड्या वेळात.
अरे कधी तर आपल्याला पायतान पडायची काम येणार त्याच्या नादाला लागून शिरप्याच्या.
अहो तसंच झालं की आपण
मग
बहुतेक माझं काम केलीच वाटतं यांनी.
साहेबांनी माझं काम झालं वाटतं.
तू जरा इकडे ये, तुझं वाजवायचं आहे, वाजवायचं आहे.
झालं झालं, तुझं करतो काम, तुझं करतो ये काम करतो. काय सांगू ना, आधे आधे आधी आधी आम्हाला मारले, आम्ही मार खातोय.
अरे अरे ती पण खालतो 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 देऊ ते खालतो पहिला
काय झालं ते तर सांगा रे.
ते बुट्टी पहिला खालतो, तू बुट्टी पहिला खालतो, ते बुट्टी पहिला खालतो,
हा, मला पहिलं मारायला चालू केला तुम्ही.
ए ए
तू बुट्टी पहिला खालतो,
हा
ए कृपया
बुट्टी पहिला खालतो.
हा?
डिवोर्स झाला कुणाचा आणि तू काय सांगितलंस आम्हाला?
अरे थांबा रे, अरे माराय का लागला रे?
तू डिवोर्स कुणाचा सांगितलास आम्हाला?
हा, माधुरीचा.
डिवोर्स कुणाचा? हा, माधुरीचा डिवोर्स झाला नाही, तिच्या बहिणीचा कविताचा डिवोर्स झाला.
माधुरी झाला ना रे, कविता झाला डिवोर्स.
अरे मग कविता तर झालाय तर तिला विचारा ना.
तिला.